गेल्या वर्षी कमी पाऊस झाल्याने यावर्षी सर्वत्रच पाणी टंचाईची भीषणता तीव्र स्वरूपात जाणवू लागली आहे. जिल्ह्यातील अनेक धरणांनी तळ गाठला असून पाऊस सुरू होईपर्यंत पाणी पुरेल की नाही अशी शक्यता निर्माण झाली आहे. मनमाड शहरापाठोपाठ आता चांदवड शहरालाही पाणी टंचाईची भीषणता जाणवू लागली आहे. चांदवडला होणाऱ्या ओझरखेड धरणातील पाणीपुरवठा सध्या कमी स्वरूपात होत आहे. धरणातील पाण्याने तळ गाठला असून शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या ओझरखेड धरणातील पाण्याचा साठा पाहण्यासाठी आज चांदवड नगर परिषद मुख्याधिकारी रमाकांत डाके यांनी ओझरखेड येथे भेट दिली. यावेळी धरणात मोजकाच पाणीसाठा शिल्लक असल्याने नागरिकांनी पाणी जपून वापरावे असे आवाहन चांदवड मुख्याधिकारी यांनी शहरातील नागरिकांना केले आहे.
सध्या ओझरखेड धरणामध्ये एक टक्का पाणीसाठा हा शिल्लक आहे, तो मृत साठा आहे. आणि जर पाण्याची पातळी बघितली तर वेगानं खाली होत असल्यामुळं आम्ही नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी जरा थोडंसं पाणी जपून वापरावं, पाण्याचं वेस्टेज कमी करावं, जेणेकरून भविष्यामध्ये मे महिन्यामध्ये किंवा जून महिन्याच्या सुरुवातीला हे पाणी आपल्याला पुरू शकेल आणि किमान पाणी पिण्यासाठी तरी उपलब्ध होऊ शकेल.
Jan Jagar Marathi साठी संजय जाधव, चांदवड.